तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता श्री संत निळोबारायांची समाधी. तुम्हाला दाखवतो बघा, पाहू शकता मित्रांनो, खूपच सुंदर असे दर्शन वगैरे घेऊया श्री हनुमंतरायांचं. एक बाईचे बघा काय झालं इथं, दाखवा आता बघ, ते बघा रक्त बघा.
दुडिया माझारी कानोबा झाला वारी, दुडिया माझारी कानोबा झाला भारी. E, E, E.
Good afternoon guys, तर कसे आहात तुम्ही? I hope तर तुम्ही सर्व मजेत असाल. आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज आलो आहोत पिंपळनेरला, श्री संत निळोबाराय मंदिर इथे बघू शकता समोरच. तर मित्रांनो, आता तुम्हाला सांगतो याचे मागचे वैशिष्ट्य. नामवैभव सोहळा असतंय आणि प्रत्येक दर महिन्याला प्रत्येक संतांच्या स- समाधी ठिकाणी जाऊन ते कार्यक्रम करत असतात, म्हणजे भजन कीर्तन असतो. तर आज आम्ही आलो आलो आहोत पिंपळनेरला. सकाळी लवकर उठ आलो होतो, पाच वाजता निघालेलो घरातून आणि मात्र फायनली दोन छत्तीसला दोन वाजता आलो करेक्ट. तिथे जेवायला घेतले, तर बस पार्किंग केले. पाहू शकता खूपच भारी असं मंदिर वगैरे आहे. आणि तर मित्रांनो, आता जाऊया, जेवण वगैरे करू आणि मग तुम्हाला भेटूया. तुम्ही कंटिन्यू व्लॉग बघत राहा, खूप इन मज्जा येणार आहे व्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघू शकता सगळेजण जेवायला बसलेले आहे तिथं. बाय बघा आमचा या जेवायला आता जेवायला बसला होता, ही भाजी पण आहे बघा, सगळे बसले नाही इथं. बाय बसली बघा. या आता आपण पण जेवूया, मग भेटू. तर मित्रांनो, आताच जेवण वगैरे करून झालं सर्वांचं. पाहू शकता सर्व मंडळी बसलेले जेवायला. तर जाऊया डायरेक्ट. गेलं ना तिकडं काहीतरी नारळ पाणी आणणार वाटतं, तर जाऊया आता तिथं. इकडे गेलं ना ते आणि आतमध्ये ना तो भजन चालू होईल, तिकडं पण जाऊ. तर मित्रांनो, आता मस्त दर्शन वगैरे घेऊया श्री हनुमंतरायांचं. बघा गण्या आता जेवायला एक नंबर बनवलेला गण्या त्याने. आणि दादा पण आहे सोबत समर्थ. तर जाऊया आता आपण पण पाया करू.
तर मित्रांनो इकडे बघू शकता आलो कायला. आणि इकडे बघा उड्या मारून मारून बाई नारळ तोडतो बघा. लगे इकडून इकडे पार्सल होतं समोरच्या जवळ.
ए ए ए ए कधी पडत नाही तुम्हाला कसं पडलं?
तर बघा मिमिक्री करतो बघा दादा, काहीतरी बोलतो बघा दोन शब्द. इकडे बघा बघा तो पाणी आहे त्याच्यात.
पाणी ना मग निघल त्यांची.
हो काय नाही, मलाही निघेल मलाही.
बाय दादा तुझा ना सोलून व्हायचं इकडं लगेच फास्ट होईल.
मित्रांनो बघा मशीन फास्ट आहे, मागशी येऊन सोडला पण बाईनी. बघा कसलं शोध लावले इकडे बघा, बाईला फेमस करायचे आता.
भाई तसा पण फेमस आहे.
तर मित्रांनो बघा झालं सोडून, आता पाणी पण आहे लय जर आहे. दादा अजून पितो तिकडे बघा. मित्रांनो बोलतं की आज शनिवार आहे म्हणून देवाला नारळ पोरला, पोरू बोलतो आपण, म्हणून तिथं नारळ पोरला. दादा काय बोलतो बोल दोन शब्द बोल बोल. <laughs> चोरीचा नारळ. आणि इकडे या दादाला दिलं प्यायला. परत आणलेलं एक बाईचे बघा काय झालं इकडे दाखव हात दाखव. इकडे बघा रक्त बघा
ए काय नाही कंड रक्त तो हलकासा नख लागले.
ना, हलकाचा ना लागला तो तुम्ही तोडतानी. आता जाऊया आतमध्ये डायरेक्ट, भजन चालू होतंय तर तुम्हाला दाखवतो बघा आतमध्ये जाऊन
शास्त्रीय संगीत.
शास्त्रीय संगीत भजन. चला दादा पण आहे बघा. तर मित्रांनो आता तिथून भजनावरून आलो, तुम्ही बघू शकता मी एकट्याच राहिले तयारी करायचा. बाईने पण तयारी केली बघा, धोतर वगैरे लावला आणि समर्थांनी पण. आणि इकडे जेवणाची तयारी चालली आहे बघा. गणेश दादा आहेत आणि काका आहेत बघा. वाटाण्याची भाजी आणि तिकडे वरण घातलं.
तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता मंदिराचा परिसर एकदम स्वच्छ सुंदर आहे आणि मन एकदम प्रसन्न होत आहे. पाहू शकता काहीच घाण वगैरे नाही आहे आणि असं पाणी जाण्यासाठी रस्ता आहे, बघू शकता. तर गुड इव्हिनिंग मित्रांनो, आता वाजले तुम्ही पाहू शकता पाच छप्पन आणि अशा प्रकारे तयारी वगैरे केली. तर आता जाऊया हरिपाठला. हरिपाठ चालू झालेलं आहे, जरा लेट झाला तयारी करण्यासाठी. पाहू शकता समर्थ पण चालले पुढे. चला आता आतमध्ये जाऊन बघूया. खूप नाचत बघा, संस्थेतील मुलं आहेत मित्रांनो. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता श्री संत निळोबारायांची समाधी तुम्हाला दाखवतो बघा. पाहू शकता मित्रांनो, खूपच सुंदर असे. तर चला आता आतमध्ये बाहेर जाऊया. कीर्तनाला सुरुवात होत आहे, पाहू शकता.
तर मित्रांनो अजून कीर्तन वगैरे नाही झाला, कारण की आरती आतमध्ये झाली. त्यांचा रोजचा टायमिंग असतो आठचा, त्याच्यामुळं त्यांनी सर्व आम्ही आतमध्ये करून घेतली. आता वाजलेत तुम्ही पाहू शकता आठ दहा झालेत. आणि इथं पवन दादा आम्ही आलतो देवाला नैवेद्य केलं, तर जाऊया आतमध्ये. देवाला नैवेद्य दाखवते, बघू शकता. आणि आतमध्ये बघा अजून कीर्तन चालू आहे. तर मित्रांनो आताच कीर्तन वगैरे झाला, आता सर्वजण गेलेले जेवण करण्यासाठी तिकडं बघू शकता. तर वाजले किती, आठ तेहतीस. तर जाऊया आपण. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता सर्वजण बसले जेवायला. आता आपण पण जाऊया, बघू शकता जेवायला.
शेत जेवायला काय?
काका काका काहीतरी बोलता मग. काका काय कोण ही पोरं बोलतायत ना, ही बोलतो माझं मिळूनच बोलतो. तर आता जेवूया मित्रांनो. पवन आहे साईडला. सगळ्यांना आम्ही वाढायचं काम केलं, तर सर्वजण जेवली. लोकस्मित आम्हाला थांबला नाही,
ए मी जेवण वाढत होतो.
जेवण वाढ होता. तर मित्रांनो या आता मस्त की जेवायला, मग जेवूया आणि मग भेटूया. तर मित्रांनो इकडे बघा दोघांची कुस्ती झाली.
बघू शकता. आणि इकडे सर्व जरा बसली आहे बसमध्ये, आता सुटेल. बघा यांची दोघांची मस्ती बघा. तर मित्रांनो चला आता सर्व वगैरे बसला तर आपण पण बसू. चला नऊ बावन्न झालेले आहेत आणि मात्र आता परतीचा प्रवास सुरू झालेला आहे. आम्ही आता चाललोय घरी. तर चला मित्रांनो आता आपण जाऊया.
पंढरीनाथ भगवान.
ऋण बाई वाजती पैजण
पाणी असता पाण्याशी गेले, मुरली वाजता भुलून गेले.
पाण्यास पाण्याशी गेले मुरली वाजता बोलून गेले.
पाणी असता पाण्याशी गेले, मुरली वाजता भुलून गेले.
पाणी असता पाण्याशी गेले मुरली वाजता बोलून गेले.
पाण्यानी गवळण, रुंझुन पायी वाजती पैजन, रुंझुन पायी वाजती पैजन, रुंझुन पायी वाजती पैजन.
पाण्या निघाली गौळ, पाण्या निघाली गौळ,
वाजती पैजन.
वाजती पैजण, ऋणझुण बाई वाजती पैजण.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा.
एका जनार्दनी गवलन राधा कृष्ण सखाची जडली बाधा.
एका जनार्दनी गवळण राधा, कृष्ण सख्याची जडली बाधा.
जनार्दनी गवलन राधा कृष्ण सखाची जडली बाधा.
पाण्या निघाली गवळण, पाण्या निघाली गवळण, रुंझुन पायी वाजती पैजन, रुंझुन पायी वाजती पैजन, रुंझुन पायी वाजती पैजन.
तुडीवर तुडी गवळणे साथे निघाल्या, तुडीवर तुडी गवळणे साथे निघाल्या.
गौलनी गोरस मन विसरल्या, गौलनी गोरस मन विसरल्या, गौलनी गोरस मन विसरल्या, गौलनी गोरस मन विसरल्या. दुडीवर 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 दुडी गवलनी साथे निघाल्या, दुडीवर दुडी गवलनी साथे निघाल्या, दुडीवर दुडी गवलनी साथे निघाल्या. गौलनी गोरस मन विसरल्या, गौलनी गोरस
दुडीवर दुडी गवलनी साते निघाल्या, दुडीवर दुडी गवलनी साते निघाल्या, दुडीवर दुडी गवलनी साते निघाल्या.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या घे, तव तव हसती मथुरेच्या गे. गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे,
तव तव हसती.
गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या गे, तव तव हसती मथुरेच्या गे.
ए गोविंद घ्या कोणी दामोदर घ्या,
दुडीवर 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 दुडी गवलनी साथे निघाल्या, दुडीवर दुडी गवलनी साथे निघाल्या,
दुडीवर गवलनी
साथे
ए दुडीवर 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 दुडी गवलनी साते निघाल्या, दुडीवर दुडी गवलनी साते निघाल्या, दुडीवर दुडी गवलनी साते निघाल्या.
दुडिया माझारी कानोबा झाला वारी, दुडिया माझारी कानोबा झाला भारी, ई ई ई दुडिया माझारी
कानोबा झाला भारी.
कानोबा झाला भारी,
ई ई ई
कानोबा झाला भारी.
उचंबले गोरस सांडे बाहेरी, उचंबले गोरस सांडे बाहेरे, उचंबले गोरस सांडे बाहेरी, उचंबले गोरस सांडे बाहेरी, उचंबले गोरस सांडे बाहेरी, दुडीवर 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 दुडी गवलनी साथे निघाल्या, दुडीवर दुडी गवलनी साथे निघाल्या, दुडीवर दुडी गवलनी साथे निघाल्या.
तोडी तो मटकेची फोडी तो, शिंकेची तोडी तो मटकेची फोडी तो,
शिंक्याची तोडी तो मडक्याची फोडी तो, शिंक्याची तोडी तो मडक्याची फोडी तो.
पाणी नावानी दाचा सडा पाडी नवनीताचा सडा ओ पाडी नवनीताचा सडा ओ पाडी नवनीताचा सडा ओ पाडी नवनीताचा सडा. असा कसा देवांचा देवा बाई ढकडा, असा कसा देवाचा देवा बाई ढकडा, असा कसा असा कसा देवांचा देवा बाई ढकडा.
लंगडा रे लंगडा लंगडा रे लंगडा, देव एका पायाने लंगडा, लंगडा रे लंगडा लंगडा रे लंगडा, देव एका पायाने लंगडा. असं कसं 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 देवाचा देव बाई ठकडा, देवाचा देव बाई ठकडा, असा कसा देवाचा देव बाई ठकडा.
असा कसा एका जनार्दनी भिक्षावाडा माई, एका जनार्दनी भिक्षावाडा माई,
एका जनार्दनी भिक्षा वाढवाये, एका जनार्दनी भिक्षा वाढवाये.
आ देव एकनाथाचा बछडा ओ देव एकनाथाचा बछडा ओ देव
एका नाथाचा बछडा देव एकनाथाचा बछडा. तर मित्रांनो बघा इकडे कसं झोपलंय. तर मित्रांनो पाहू शकता वाजले एक एकोणचाळीस, सगळे जण झोपले. इकडे बघा सगळे झोपले. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता वाजले तीन पस्तीस. तर मित्रांनो सुंदर असा प्रवास झालेला आहे आणि सुखरूपपणे घरी पण आलेलो आहोत. तर वाजले तीन पस्तीस, बघू शकता आता लॉक वगैरे केला आणि आता मस्तपैकी जाऊया, फ्रेश होऊ आणि मग झोपूया. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ? आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Take care, bye bye public, good night.